नमस्कार, मी शुभदा खेर्डेकर. षष्ठ संस्कृत संस्कृती संवर्धन या संस्थेतर्फे मी पंचम गटाकडून या स्पर्धेत भाग घेतलेला आहे. प्रथम ही स्पर्धा आयोजित करणाऱ्या सर्व सभासदांचे, आयोजकांचे मनपूर्वक अभिनंदन आणि खूप शुभेच्छा. खूप छान उपक्रम तुम्ही सुरू केलेला आहे आणि सर्व वयोगटातील लोक यात भाग घेऊ शकतात. हा छान कार्यक्रम आहे. मी आज 12व्या गीतेतल्या 12व्या अध्यायामधला 13वा आणि 14वा श्लोक म्हणून त्याचा अर्थ सांगणार आहे. ओम श्री परमात्मने नमः. श्री भगवानुवाच. अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्रः करुण एव च निर्ममो निरहंकारः समदुःखसुखक्षमी संतुष्टः सततं योगी यतात्मा दृढनिश्चयः. मय्यार्पितमनो बुद्धी यो मद्भक्तः स मे प्रियः. गीतेतल्या प्रत्येक अध्यायामध्ये एक एक योग सांगितलेला आहे, जसे की कर्मयोग, ध्यानयोग, ज्ञानयोग, सांख्ययोग, पहिला तर अर्जुन विषाद योग, असे हे 18 अध्याय आहेत. त्यामधून 12व्या अध्यायामध्ये भक्तियोग सांगितलेला आहे. एवं सततयुक्ताये भक्तास्त्वां पर्युपासते ये चाप्यक्षरमव्यक्तं तेषां के योगवित्तमः. अर्जुन श्रीकृष्णाला म्हणतात, जे भक्त तुझी सगुण आणि निर्गुण स्वरूपामध्ये उपासना करतात त्यापैकी कोण श्रेष्ठ आणि योग्य आहे, असा प्रश्न अर्जुन श्रीकृष्णाला विचारतात. या प्रश्नाचं उत्तर देताना भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे अर्जुना, हे दोन्ही शेवटी मलाच येऊन मिळतात. उत्तम भक्ताची लक्षणे सांगताना भगवंत म्हणतात, अक्षर ब्रह्माची उपासना ही अतिशय कठीण आहे, कष्टकारक आहे. सर्व कर्म मला अर्पण करून जे भक्तीने मला भजतात त्यांचा मी उद्धार करतो.
त्याप्रमाणे तूही माझ्या ठिकाणी मन व बुद्धी सतत स्थिर ठेवण्याचा प्रयत्न कर. त्यासाठी ज्ञान, ध्यान, त्याग ही सर्वश्रेष्ठ साधने आहेत. नंतर श्रीकृष्ण म्हणतात, खरा भक्त हा कोणाचाही द्वेष करत नाही. शत्रू मित्र, मान अपमान, सुख दुःख, निंदा स्तुती या सर्वांच्या तो पलीकडे गेलेला असतो. हे सर्व त्याला समान असतात. तसेच क्रोध, हर्ष, भय, लोभ यापासून तो अलिप्त असतो. तो निस्पृह असतो. त्याला कर्मफलाची आसक्ती नसते. आहे त्या स्थितीत तो संतुष्ट असतो. ही व अशाच प्रकारची उत्तम भक्ताची लक्षणे सांगून भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे अर्जुना, अशा लक्षणांनी युक्त असलेले भक्तच मला अतिशय प्रिय असतात. हा भक्तियोग हेच 12व्या अध्यायाचे सार आहे. नमस्कार, धन्यवाद.